नमस्कार मंडळी, आज आहे 2 जानेवारी. नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि आपल्या आयुष्याला योग्य दिशा मिळवण्यासाठी आजचे प्रवचन खूप मोलाचे आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच. नाम स्वतःच्या आवडीने घ्यावे की सद्गुरूंकडून? चला तर मग आजच्या ह्या सुंदर विचाराचा अर्थ समजून घेऊया. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन, 2 जानेवारी. नाम हे सद्गुरूंकडून घेणे श्रेयस्कर. भगवंताचे नाम स्वतःमध्ये पूर्णच आहे, पण जेव्हा आपण ते सद्गुरूंकडून घेतो तेव्हा त्या नामामागे त्यांची सत्ता किंवा शक्ती उभी राहते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामुळे आपला मीपणा कमी होतो. मी नाम घेतोय ह्यापेक्षा माझ्या सद्गुरूंच्या आज्ञेनुसार मी नाम घेतोय ही भावना आपल्याला अहंकारापासून दूर ठेवते. प्रवचनात एक खूप सुंदर उदाहरण दिले. खडीसाखर ठेवली की मुंगळे आपोआप येतात, त्यांना बोलवावं लागत नाही. तसंच आपण जर खडीसाखर बनलो, म्हणजेच आपलं वर्तन संतांना आवडेल असं ठेवलं तर संत स्वतः आपल्याला शोधत येतात. त्यांना काय आवडतं? फक्त भगवंताचे अखंड नामस्मरण. मिठाचा एक खडा जशी सगळी खीर नासवतो, तसंच आपला अभिमान आपली सगळी साधना वाया घालवू शकतो. म्हणूनच मी करता हा भाव सोडून औषधासारखं नाम सतत घेत राहणं गरजेचं आहे. मंडळी, जोपर्यंत सद्गुरू भेटत नाहीत तोपर्यंत नाम थांबवू नका. तेच नाम तुम्हाला सद्गुरूंपर्यंत पोहोचवेल. साध्या शब्दांचा आधार जर आपल्याला धीर देऊ शकतो तर मग प्रत्यक्ष भगवंताच्या नामाचा आधार किती मोठा असेल ह्याचा विचार करा. तर आजपासून आपण एक निश्चय करूया, आपल्या हृदयातील नामाची ज्योत विझू द्यायची नाही. आजचा हा विचार तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja & Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. श्रीराम जय राम जय जय राम.